स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना चालू घडामोडी हा जो विषय असतो, या विषयाबद्दल मुलांच्या मनात खूप भीती असते की या विषयाचा अभ्यास किती तास करावा, याच्यासाठी रिसोर्सेस कुठले कुठले, कोणते बुक्स रेफर करायचे, कुठला न्यूजपेपर रीड करायचा आणि किती महिन्यांचे करंट अफेअर वाचायचे. या सर्व गोष्टींना जर आपण एक प्रॉपर नियोजन केलं तर तुम्ही करंट अफेअरवरती चांगली कमांड करू शकता. बघायला गेलं तर हा विषयाला असं म्हटलं तर स्पर्धा परीक्षेचा आत्मा म्हटला जातो किंवा त्याला असंही बोललं जातं, एक टॅगलाईन दिली, जे चर्चेत ते परीक्षेत. हा विषय असा आहे की याला जर आपण दिवसाला फक्त अर्धा ते एक तास जरी दिला तरी तुमचा दिवसाची एक पूर्ण प्रॉपरली एक रुटीन लावून पूर्ण महिन्याचं, वर्षाचं तुम्ही करंट अफेअर मेंटेन करू शकता. ज्या पण महत्त्वाच्या न्यूज असतील, महत्त्वाच्या नियुक्त्या असतील, महत्त्वाचे पुरस्कार असतील, राष्ट्रीय घडामोडी असतील, आंतरराष्ट्रीय घडामोडी असतील, आर्थिक घडामोडी असतील, त्यासोबत आपल्या ज्या काही महत्त्वाच्या क्रीडा घडामोडी असतील, ह्या जर आपण प्रॉपरली जर वाचल्या, ज्या दिसतात आपल्या न्यूजमध्ये आणि ते हॉट टॉपिक म्हणून ओळखले जातात, काही महत्त्वाच्या समिट कंडक्ट केल्या जातात सेंट्रल लेवलला किंवा ऑब्विसली इंटरनॅशनल लेवलला, या सर्व गोष्टींची जर आपण अनालिसिस केली, मागच्या पेपरशी त्याचं जर आपण PYQ base अभ्यास केला तर आपल्या लक्षात येऊन जाईल हे क्वेश्चन वारंवार विचारले जातात. मग जे क्वेश्चन वारंवार विचारले जातात त्या क्वेश्चनवर जर आपण थोडीशी अनालिसिस करून जर तशीच भर केली, आपल्या तशा नोट्स मेंटेन केल्या, पूर्ण इयरली एका वर्षाचा करंट अफेअर विचारला जातो. त्याच पद्धतीने आपल्या मेंटेन करायचं असतं, पूर्ण 12 महिन्यांचे करंट अफेअर जर मेंटेन केले तर तुम्ही त्यावर कमांड करू शकता. मागील प्रश्नपत्रिकांची जी अनालिसिस आहे, पुरस्कारांवर सतत 3 क्वेश्चन तर असतातच, नियुक्त्यांवर पण एक क्वेश्चन सतत असतो. मग विद्यार्थ्यांनी काय आपल्याला एक आवड म्हणून या सब्जेक्टला घ्यायला पाहिजे. आवड म्हणून कसं आपण म्हणतो ना, जर 4 लोकांमध्ये आपण बसलो, आपलं टॅलेंट आपल्याला तिथं दिसतो की आपण काहीतरी गोष्टी शेअर करू शकतो, आपलं नॉलेज शेअर करू शकतो. म्हणजे तुमच्याकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन चेंज होतो जेव्हा तुमच्याकडे ते करंट अफेअरचं नॉलेज असतं. बाकी हिस्ट्री जॉग्राफी हा तर आपला एक महत्त्वाचा पार्ट आहे, स्कोर पार्ट आहे स्पर्धा परीक्षेचा, याच्यावर तर कमांड प्रत्येक विद्यार्थी असते. पण त्या इतर विद्यार्थ्यांपेक्षा जर तुमचा हा एक प्लस पॉईंट असेल, म्हणजेच कुठला करंट अफेअर, तर तुम्ही ती परीक्षा इझिली क्रॅक करू शकता. कारण की सर्व विद्यार्थी करंट अफेअर करत नाही खरं बघायला गेलं तर. आणि जर आपण टोटल 100 क्वेश्चन कुठल्याही एक्झाममध्ये पाहतो, 100 क्वेश्चनपैकी जर आपण ॲज अ राज्यसेवा पाहिली तर 15 ते 20 क्वेश्चन असतात. कंबाईनची एक्झाम पाहिली तर त्याच्यात देखील आपले 15 ते 20 क्वेश्चन असतात. इकॉनॉमिकला घेऊन देखील करंट अफेअर विचारला जातं, सायन्सला देखील घेऊन सायन्स अँड टेक्नॉलॉजी म्हणून क्वेश्चन विचारले जातात. जर आपण जॉग्राफी पाहिलं तर GI geographical indication म्हणून क्वेश्चन विचारला जातो. हिस्ट्री म्हटलं तर त्याच्यात हेरिटेज साईट्सवर सतत क्वेश्चन विचारले जातात. म्हणजे हा असा विषय आहे की जो प्रत्येक विषयामध्ये त्याचा रोल प्ले करतो. योजनांवर क्वेश्चन विचारला जातात, मग इकॉनॉमिक म्हणून योजना विचारल्या जातात. अशा पद्धतीने आपल्याला या विषयाला एक प्रायोरिटी म्हणून टॉपला जर ठेवला तुम्ही तर तुमचा चांगला स्कोर येऊ शकतो. कारण की जे विद्यार्थी 2 ते 3 वर्षापासून तयारी करतात त्यांनी हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी, सायन्स, इकॉनॉमीवर एवढी कमांड करून ठेवलेली आहे की त्यांना काही त्याच्यामध्ये एकही क्वेश्चन चुकत नाही. मग तुमचाही त्याच्यावर कमांड पाहिजेलच आणि त्याच्यामध्ये हा जर तुमचा भर पडला तर तुमचा स्कोर ऑटोमॅटिकली बिल्ड होईल. काही विद्यार्थ्यांचं मॅथ रिझनिंग पण स्ट्रॉंग असतं, त्याच्यात पण ते स्कोर आणतात. मग हेच माइंडसेट करून तुम्ही जर करंट अफेअरला जास्त जास्त वेटेज दिलं आणि तुमच्या मनातला जो फेअर फॅक्टर काढला तर तुम्ही याच्यावर चांगल्या पद्धतीने वर्चस्व करू शकता. म्हणून मित्रांनो, हा मनातला फिअर फॅक्टर काढा आणि करंट अफेअरला डेली एक रुटीन बनवा अर्धा ते एक तासाचं, आणि येणाऱ्या कुठलीही स्पर्धा परीक्षा असेल त्या एक्झाममध्ये सर्वात जास्त स्कोर तुमचा करंट अफेअरचा असेल, एवढं तुम्हाला लिहून देतो. फक्त त्याच्या नोट्स प्रॉपरली मेंटेन करा. Thank you.